नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. काँग्रेसचा एक मोठा नेता नांदेडमधून भाजपमध्ये स्थलांतरित झाला आणि नांदेडच्या काँग्रेसला खिंडार पडलं. खरं तर पिढी जात त्या नेत्याकडे काँग्रेसची आपलं काय म्हणू आपण नेतेगिरी आलेली होती, पण तो नेता काँग्रेसला सोडून भाजपमध्ये गेला आणि असं म्हटलं गेलं की राजकीय वर्तुळामध्ये काँग्रेस संपलं आणि काँग्रेसला खिंडार पडलं. पण याच काँग्रेसला जिवंत ठेवण्याचं आणि या काँग्रेसला नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा नवं रूप देण्याचं काम काँग्रेसच्या जुन्या कार्यकर्त्यांनी केलंय. त्या जुन्या कार्यकर्त्यांपैकी येळेगाव जिल्हा परिषद गटातील महादेव पिंपळगावचे सदाशिवराव देशमुख आहेत आणि आज आपल्यासोबत ते आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करूया आणि जाणून घेऊयात की काँग्रेसचा नेता भाजपमध्ये गेलेला असतानाही आपण काँग्रेसमध्ये आहात, या मागचं कारण काय आणि त्यांची काँग्रेसमधली पार्श्वभूमी काय. सर नमस्कार, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सर, आपण पाहतोय मागील 1.5 वर्षा 2 वर्षाखालचं राजकारण, त्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडल्या आणि काँग्रेसचे तुमचेच मोठे नेते भाजपमध्ये गेले, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये गेले, पण तुम्ही अजूनही काँग्रेसमध्येच आहात. तर याविषयी काय सांगाल? का काँग्रेस भाजपमध्ये गेला नाहीत का, किंवा तिकडून काही ऑफर म्हणाल का, या पद्धतीचं काही आलं नाही?
मी सदाशिव माणिकराव देशमुख, माजी सरपंच पिंपळगाव महादेव, माजी चेअरमन सेवा सहकारी सोसायटी पिंपळगाव महादेव. माझं कुटुंब आणि माझं गावही सरास. आम्ही आदरणीय भगीरथ शंकररावजी चव्हाण साहेबापासून आम्ही काँग्रेसमध्येच काम करतो आणि आम्हाला माननीय शंकररावजीचे सुपुत्र अशोकरावजी चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री, त्यांच्याबद्दल आमची काहीही तक्रार नाही. आमची तक्रार आहे ती भाजपच्या धोरणाबद्दलची. आमची तक्रार भाजप धोरण, भाजपच्या काळामध्ये 11 वर्षामध्ये साधारणतः 11 वर्षे भाजप सरकारला झाली, त्यामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई नाही. बरेच या 2-3 वर्षात अतिवृष्टीचे बरेच पाण्यापासून नुकसानी शेतकऱ्यांच्या झाल्या, त्या काळात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही. आणि विमा शेती विम्याच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण बरोबर नाही. 2 ते 3 वर्षापासून शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही आणि हा भाजपचा खोटारडेपणा, त्यामध्ये जाहीर करून कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेले नाहीत. दुसरी गोष्ट, युवा वर्ग हे भाजपच्या धोरणातीत कारनामे आहेत. युवा वर्ग नोकर भरती नाही, सरकारी नोकर भरती नाही आणि खाजगी कंपन्यांमधील सुद्धा नोकर भरती कपातीमुळे जे आपल्या खेड्यापाड्यातून लोक शहरात गेलेले आहेत, पुणे मुंबई सारख्या बंगलोर सारख्या ठिकाणी गेलेले आहेत, नोकर भरतीमध्ये आणखी त्यांना शेतात येऊन काम करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे युवा वर्ग परेशान आहे. आणि जे काय महाराष्ट्रातील आपले जे उद्योग होते त्यातील फार मोठमोठे उद्योग आपल्या माननीय सर्वोच्च पंतप्रधानजी यांनी गुजरातकडे त्यांच्या राज्यात वळवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे युवा वर्गाची फार मोठी हेळसांड सुरुवात आहे. तिसरी गोष्ट आहे गुत्तेदार. गुत्तेदारामध्ये लोकांनी कामं भरपूर केलेत, पण त्यांचं बिल सुद्धा वेळेवर मिळत नाही. मागे तर आपण ऐकलं, पाहिले टीव्हीवर, सगळीकडे आपण पाहिले, चॅनलद्वारे तुमच्या पाहिले की आपल्या इथे गुत्तेदारांची सुद्धा शेतकऱ्यांसारखी आत्महत्याला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे गुत्तेदार वर्ग या काळामध्ये फार, भाजपच्या काळामध्ये फार संतुष्ट नाही. तिसरी गोष्ट आहे व्यापारी. मोठे उच्च दर्जाचे व्यापारी आहेत, त्यांच्याबद्दल काही खंत नसावी. त्यांना सरकारचं तुमच्या माफी, उद्योगाला मोठमोठ्या माफी मिळतात, पण मध्यमवर्गीय आणि साधे जे व्यापारी आहेत, बिझनेसमॅन, तर त्यांना टॅक्सच्या बाबतीत आणि बँकेकडून कर्ज मिळण्याच्या बाबतीत खूप हेळसांड होते. त्यामुळे त्यांचं काही भविष्य खरं राहिलेलं नाही. त्यानंतर आता जे आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा सर्व मोडकळीस आल्या. कुठल्या शाळा बरोबर डोंगरखेड्याची बातमी वाटली की शाळा मोडकळीस आलेली आहे, कधी पडल आणि किती विद्यार्थ्यांचा त्यात मृत्यू होऊ शकते, अपघात होऊ शकते, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शाळेला नोकर, जे शिक्षकांना जे पगार मिळतो तेवढा, कुठल्याच शाळेला कुठल्याच प्रकारचा निधी, मरम्मतसाठी निधी, कुठल्याही प्रकारचा निधी मिळत नाही. ग्रामपंचायतमधून काहीतरी करा असं सांगल्या जाते. त्यामुळे शाळेकडे पूर्ण दुर्लक्ष होऊन शाळा खाजगीकरणाकडे सरकारचे फार मोठे धोरण चालू आहे. तिसरी गोष्ट, ग्रामीण भागात रस्त्याची फार बिकट दुर्दशा आहे. आपल्याला हायवे दिसतात. माननीय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये मोलाचं एकच काम केलं, रस्ते हवे चांगल्या पद्धतीने झालेत, पण गावात शेतामध्ये जायला रस्ता नाही. पांदन रस्ते पूर्ण उखडून गेलेले आहेत, सगळा चिखल आहे, शेतामध्ये जाता येत नाही. निसर्गाने आता 6-6 महिन्याचा पावसाळा सुरुवात केलेला आहे. 6-6 महिने जर शेतात जाताच येत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करावे, शेतात कसे जावे, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच रोजगार हमीचे कामं, जे काँग्रेसच्या काळात रोजगार हमी एक फार मोठ्या दर्जाचं काम होतं, त्यामध्ये रोजगार हमी कुठंच काम नाही. शेतकऱ्यांना आपल्या मजूर वर्गाला काम नाही, हक्काचं काम रोजगार हमीतून होतं, ते सुद्धा बंद पडलेलं आहे. तसेच अण्णासाहेब महामंडळाचे जे आपल्याला व्याजमाफीचं जे आपल्याला धोरण सरकारने महामंडळामार्फत कर्जाऊ शेतकऱ्यांना छोट्या छोट्या तुमच्या JCB, tractor, छोटे बिझनेस यांना जी व्याजमाफीचे व्याज परतावा देत गेले अण्णासाहेब पाटील महामंडळातून, तो सुद्धा महामंडळाचा व्याज माफीचा परतावा बंद झालेला आहे. अशा प्रकारे समाज, पूर्ण समाज महागाईने होरपळत आहे. पहा तुम्ही गॅसचे भाव पहा, डिझेलचे भाव पहा, पेट्रोलचे भाव पहा, रासायनिक खताचे भाव 1900वर होते, आता तर परवाची बातमी आहे की तो 200 रुपयाच्या वर आपले खताचे, रासायनिक खताचे भाव वाढण्याची शक्यताच आहे. तसेच औषधी, पेस्टिसाईड जे शेतीला वापरले जातात त्यामध्ये खूप शेतकऱ्यांना खूप अडचणी, महागाई, शेतकरीच काय पूर्ण समाजालाच महागाईनं होरपळलेलं आहे. आणि मंत्री तर पाहता तुम्ही जमीन खरेदी व्यवहारामध्ये परेशान आहेत. त्यांचे ते काय लबाड की काय खरं की ते काय, आता मग आपण काय त्या वरच्या तेवढ्या मोठ्या लेवलचे नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे गाव लेवलचा. गाव लेवलहून माझी इच्छा थोडं जिल्हा लेवलवर किंवा आपल्या गटा लेवलवर काम करून आपल्या पूर्ण जनतेसमोर या भाजप सरकारचे कारनामे आणि स्थानिक लेवलचे जे कार्यकर्ते आहेत ते काही करू शकत नाहीत आणि आतापर्यंत काहीही केले नाही. साहेबासोबत फक्त स्टेजवर राहणे आणि साहेब जे करतील ते पाहणे ही आमच्या येथील जे कार्यकर्ते स्थानिकचे, कुठला काँग्रेसचा अध्यक्ष होता तो आता भाजपचा अध्यक्ष झाला, तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होता आता भाजपचा तालुका अध्यक्ष झाला. जैसे ते परिस्थिती कुठल्याही गरीब गरिबाच्या कुठल्याही कामामध्ये त्यांनी कुठलाही कामकाज करण्याचा प्रयत्न केलेला नाही. या कार्यकर्त्यांनी कुणालाही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला नाही.
साहेबाच्या माध्यमातून हे फक्त स्टेजवर यांचं फक्त आगमन राहणे आणि हार आणि शाल स्वीकारणे याशिवाय या लोकांचं काही काम नाही. याविषयी मला एकच सांगायचं तुम्हाला की काँग्रेसच्या 60 वर्षाच्या काळामध्ये जे कामं झाले ते काँग्रेसनी जनतेपर्यंत आम्ही हे केलं या स्वरूपात त्याचा गौगवा केला नाही, म्हणून काँग्रेस अपयशी ठरली. काँग्रेसने जे केलंय खरोखरच सामान्य जनतेला आणि सर्व लोकांना काँग्रेसनं काय केलंय हे सर्वांना माहीत आहे. पण आता बऱ्याच चॅनलमधून तुमच्या मीडियामधून बघायला येते की EVM याचा आता EVMचा काय गुत्ता सुटल आणि बॅलेटवर बॅलेट पेपरवर ज्या दिवशी निवडणुका होतील त्या दिवशी माझ्या मते काँग्रेसची जीत आहे, काँग्रेसचाच विजय आहे भाजपला. आणि मागील काळात भाजपचा कुठल्या गावात कार्यकर्ता होता आपल्याला माहीत आहे, आपण मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिले कुठल्याच गावात भाजपचा कार्यकर्ता नव्हता. आता काँग्रेसचाच कार्यकर्ता भाजपचा झालेला आहे, म्हणजेच काँग्रेस भाजप झालेली आहे. त्यामुळे जास्ती बोलणे काय फार उचित नाही. तरी माझ्या या भाजपच्या धोरणाविषयी विरोध आहे. माझा वैयक्तिक अशोकरावजी चव्हाण असो किंवा कुठलाही काँग्रेसचा कार्यकर्ता असो, तो काँग्रेसचाच आहे, पण तो भाजपवासी झालाय.
बरोबर. आता तुम्ही उल्लेख केलात रोजगार नाही, युवकांना रोजगार नाही म्हणताय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की मला आकडा आठवत नाही तो, पण कितीतरी लाख दरवर्षी रोजगार निर्माण करू. तर काय वाटतं, तेवढा रोजगार निर्माण झालाय का, की ते फक्त आश्वासन आश्वासन राहील?
आश्वासन तुम्हाला एका शब्दात सांगितलंय की सर्वसामान्य माणसानं सर्वोच्च पदावरल्या माणसाविषयी बोलणं उचित नाही, पण भाजप सरकारचा खोटारडेपणा, 15 लाखाचा खोटारडेपणा, नोकरीचा खोटारडेपणा, ही सगळ्या गोष्टीचा, गॅस वितरण कंपनीसाठी काय गॅस दिले लोकांना, त्यातून लोकांना गॅस भरले, पण त्यांना गॅस भरणं परवडतंय काय याचा विचार करा ना. बाकी सर्व खोटे. आता तुम्ही आता भाजपच्या धोरणाबद्दलच मला छळलं तुम्ही, तर मला असं म्हणायचंय की आपले मुख्यमंत्री हात लांब करून कोरा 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 म्हणत होते, त्या कोऱ्याचं काय झालं? कोराय नाही गोराय नाही. त्याच्यामुळं खोटारडेपणा सगळ्यात जास्तीत जास्त भाजपच्या कार्यकर्त्याकडे, मंत्र्यांकडे खोटारडेपणा आहे. त्यामुळे हे आता खोटारडेपणा लोकांना किती दिवस पत्नी पडणार नाही, कधी लोकांच्या लक्षात येणार आहे. आताही अज्ञानी लोक काही, सज्ञानी लोक काही आहेत, पण काही लोकांच्या लक्षात आला प्रकार आणि काही लोकांच्या लक्षात यायला वेळ लागणार आहे. ज्या दिवशी सर्वात सर्वसामान्यांना हा प्रकार कळेल त्या दिवशी भाजपला कुठेही थारा मिळणार नाही. आणि यासोबत माझ्या शेतकऱ्यांच्या लेकराला खेड्यापाड्यातून काय झालंय काही कळत नाही. माझे खेड्यातील गावातील मुलं भाजपचे फोटो लावून भाजपचे झेंडे घेऊन हिंडत आहे. आज त्याच्या वडिलाचे, त्याच्या कुटुंबाचे काय होल आहे, हाल होत आहेत आणि हे सर्रास भाजप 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 करीत आहेत. याचंही काही गोड बंगाल कळेल नाही. काय याला आमिष दाखवले जाते, काय याला गुत्तेदारीचे कुठे हे दाखवले जातात, आमिष दाखवले जातात, काय दाखवले जातात हे काही कळायला तयार नाही. आणि कुठल्या पदाची लालूच देतात, काय करतात हे कळायला तयार नाही. त्यामुळे आजची परिस्थिती खेड्यापाड्यात सुद्धा बाप परेशान, आई परेशान, भाऊ परेशान, कुटुंब परेशान, मुलगा भाजपचा झेंडा घेऊन हिंडायच्या मागे आहे. त्याचंही थोडंसं अवघडच काम झालेलं आहे. तरी अशा बाबतीत आमचं धोरण एकच आहे. आम्ही वडिलोपार्जित म्हणजे वडिलापासून आम्ही काँग्रेसचं काम केलेलं आहे आणि आम्ही काँग्रेसचंच काम करणार आहोत आणि देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
तुम्ही वडिलोपार्जित काँग्रेसचं काम करत आलात आणि आता उल्लेख केलात की देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही. पण नांदेडच्या राजकीय परिस्थितीचा अभ्यास करायला गेलं तर आपण लोकसभेला नांदेडमध्ये काँग्रेसचे खासदार निवडून आले आणि आजारपणामुळे म्हणा किंवा त्यांची प्रकृती व्यवस्थित नसल्यामुळे खासदार दिवंगत झाले. पण त्यानंतरही लोकसभेची विधानसभेसोबत निवडणूक झाली, त्यामध्ये फक्त नांदेड जिल्ह्यामध्ये खासदार काँग्रेसचा निवडून आला आणि काँग्रेसचं आमदारांच्या बाबतीत काँग्रेसचा आमदार आलेला नाही कोणताही निवडून, म्हणजे सगळीकडे महायुतीची सत्ता आहे. तुम्हाला काय वाटतं की विधानसभेपासून काँग्रेसचं अस्तित्व संपलं का नांदेड जिल्ह्यातलं?
काँग्रेसचं अस्तित्व संपणार नाही. काँग्रेस पक्ष त्यागाचा, बलिदानाचा पक्ष आहे. यामध्ये आदरणीय इंदिरा गांधींनी बलिदान दिले देशासाठी, आदरणीय राहुल गांधीजींनी बलिदान दिलेले आहे या देशासाठी. त्यामुळे गांधी घराण्यात तर बलिदान आहेच, तरीही काँग्रेस एक सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे. हा थेट काम करतो, हा मध्ये दलाल सुळसुळाट नसतो. काँग्रेसच्या बाबतीत आता जे तुम्ही म्हणालात की भाजपचे सर्व आमदार आले आणि काँग्रेसचा फक्त खासदार आला, मला तुम्ही सांगा, तुम्ही मीडियानेच दाखवले की जितक्या मतांना आपल्या आठी आमदार भाजपचे येतात आणि खासदार लोकांना कसं झालं, तर हे जे तुम्ही जे दाखवत आहात आणि काही दाखवत नाहीत, हा असा प्रकार आहे. मीडियाला सर्व गोष्टी माहीत आहेत, त्याच्यामध्ये EVM मध्ये याच्यामध्ये सगळे गोंधळ झालेले आहेत. त्यामुळे हे जे एवढा जो फरक पडलेला आहे.
काँग्रेस आणि भाजप, आमदार इकडे खासदार तिकडे. मग एवढे मत खासदार, एक मत खासदार खेड्यापाड्यातून सर्व ज्ञानी अज्ञानी लोकांना समजते का हो? एक कमळाला आणि एक पंजाला मतदान देण्याचं हे सर्व षडयंत्र आहे. त्यामुळे तुम्हाला मी एवढं सांगू शकतो, मी सर्वसामान्य गाव लेवलचा, गाव पातळीचा कार्यकर्ता आहे. हे फार मोठ्या गहन गोष्टी आहेत. यामध्ये सर्व प्राण आहे, यामध्ये EVMचा सर्व बट्याबोळ झालेला आहे आणि त्याला निवडणूक आयोग कोणी त्याला आक्षेप करायला तयार नाही. आणि आता तुम्हाला सांगतो, भारत देश हुकुमशाहीकडे वळला गेलेला आहे. याचा सर्व निष्कर्ष असा निघतो की एवढ्याला जमीन घोटाळे, मंत्र्याच्या हे बलात्कार, माती दगड हे मंत्र्याचेच जे काही नातेवाईक बारा भानगडी करतात, याचा अर्थ त्याला सर्व पांघरून घातल्या जाते. याचाच अर्थ असा आहे की देश आता हुकुमशाहीच्या वाटेने निघालेला आहे.
आता तुमचं येळेगाव सर्कल आहे, येळेगाव सर्कलमधून तुमच्या पत्नी इच्छुक आहेत काँग्रेसकडून उमेदवारीसाठी. काय वाटतं, काँग्रेस उमेदवारी जाहीर करेल का? आणि काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली तर येळेगाव सर्कलमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकेल का?
इथे 40-50 वर्षापासून तर काँग्रेसच्या सत्ता. आता इथं सर्व काँग्रेसला मानणारी जनसंख्या भरपूर आहे. प्रत्येक गावामध्ये स्वाभिमानी लोकांची संख्या आणि शहरापेक्षा खेड्यामध्ये थोडासा वेगळा प्रकार असतो. खेड्यामध्ये मानणारे लोक, काँग्रेसला मानणारे लोक जास्त आहेत. सिटीमध्ये सगळा गोंगाट असतो, बाहेरून आलेले लोक असतात, त्यांना वेळही नसतो, मतदान करण्यासाठी वेळ नसतो, कशासाठी येतो. या इथे जे असे खेड्यापाड्यामध्ये आहे ते स्वाभिमानाने लोक मतदान चांगल्या पद्धतीने करतात. त्यामुळे आणि इथं सर्व येळेगाव लहान हे जे एरिया आहे मालेगाव, हा पहिल्यापासून काँग्रेसचा राहिलेला आहे. आणि माझा परिचय सर्व मी 40 वर्षापासून मतदारसंघात काम करत असल्यामुळे माझा गावोगावी गल्लोगल्ली माझा सर्व परिचय आहे. त्यामुळे माझ्या पत्नीसाठी जिल्हा परिषद सर्कल येळेगावमध्ये फार अवघड काही जाणार नाही. काँग्रेसची सरशी होईल आणि काँग्रेसचा झेंडा पूर्णपणे काँग्रेसचा झेंडा लागेल. आणि यामध्ये आता आपले जिल्ह्याचे खासदार माननीय चव्हाणसाहेब तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष राजेशजी पावडे साहेब यांचे पूर्ण कामाला लागलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या निदर्शनाखाली काम करण्यास तयार आहोत आणि नक्की आम्ही काँग्रेसला इथं यश संपादन करून देऊ अशी माझी मी.
इच्छा व्यक्त करतो.
आता तुम्ही बोलताना उल्लेख केलात की आधीचं काँग्रेस आताची भाजप झाली, म्हणजे एकेकाळी तुमच्यासोबत काम केलेले काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे तुमच्या भागातले नेते असतील, ते आता भाजपमध्ये आहेत. म्हणजे त्यांचाही जनसंपर्क तुमच्या मतदारसंघात आहे, त्यांची ओळख आहे. तर आता ही मतदार जे आहेत ते त्या लोकांकडे वळतील का की जे आधीचे काँग्रेसमध्ये होते आताच्या भाजपमध्ये गेले?
मी तुम्हाला पहिल्याच वाक्यात सांगितले की काँग्रेस सोबत जरी आमचे भाजपमध्ये गेलेले कार्य होते, काँग्रेस सोबत राहूनच यांनी काही कामं केलं नाही. तर आता भाजपमध्ये तर सर्वांना दिसतंय काय होईल आणि काय घडल, त्याच्यामुळे हे काय फार काम करू शकणार नाही. आता साहेबाला ते सगळे लाड पुरवण्याचे काम आहेत. आता माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना सर्व हे कार्यकर्ते पहिले काही भाजपचे आणि हे इथं भरती आणि आता आणखी इन्कमिंग सुरूच आहे. कोणाकोणाला सांभाळावं आणि सांभाळून सांभाळून हे काय काम करतील हे साहेबांना चांगलं माहीत आहे आणि या कार्यकर्त्याला माहीत आहे. हे कामापुरतं काम आहे, तिकिटापुरतं काम आहे, गुत्तेदारीपुरतं काम आहे. हे याला स्पष्ट शब्द वापरा म्हणजे कुठल्याही प्रकारचा लाभार्थी, लाभार्थीच्या माध्यमातून हे लोक त्या बाजूने फिरणारे, हे काही करू शकत नाही आणि यांनी केलंही नाही.
बरोबर.
कुठल्याही स्थानिकच्या कार्यकर्त्याचं नाव घेणं उचित नाही, माझे मित्रच नाव घेऊन सांगणं नाही. स्थानिक लेवलच्या कुठल्याही कार्यकर्त्यानं मतदारसंघात कुठलंही काम केलं नाही. जे काय असेल तर बाबा चला साहेबाकडे नेऊन द्या अर्ज, साहेबाकडे नेऊन द्या, साहेबाकडे नेऊन द्या. साहेब एकटेच काय काय करणार, हे काय करू शकत नाही. त्याच्यामुळे साहेबाबद्दल आमची काही तक्रार नाही. आमचे साहेब तिकडे गेले त्याच्याबद्दल तक्रार नाही. आमचं धोरण जे भाजपच्या धोरणाबद्दल आमची तक्रार आहे.
आज आपण पिंपळगाव महादेव येथे आलो होतो आणि येळेगाव सर्कल विषयी काँग्रेसच्या जुन्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेतलं की येळेगाव सर्कलमध्ये काँग्रेसचं वर्चस्व आहे का, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी आपल्याला येळेगाव सर्कलमधलं काँग्रेसचं वर्चस्व काय आणि त्यांचं काँग्रेसमधील काम काय या सगळ्या गोष्टीविषयी सविस्तर माहिती सांगितली. याच पद्धतीतल्या तुमच्या भागातल्या चालू घडामोडी आणि तुमच्या भागातल्या नेत्यांच्या मुलाखती आणि तुमच्या भागातले अपडेट पाहायचे असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.